आजपर्यंत. आता कधी पुढच्या आठवड्यात 2 दिवसांना 4 दिवसांना येतील, सुरुवात इथनंच असेल, माझा बाप मारला, माझा बाप मारला, माझा बाप मारला, माझा बाप मारला. आला का काय हे? माझा बाप मारला काय हे? 2009, 15 वर्ष झाले आणि आपल्या मराठी भाषेत आपल्या पेरण्या असल्या काय झालं काय झालं तर आपण म्हणतो मडपीक आपण एकदाच घेतो. मडपीक एकदाच असतं की नाही? का 15-15 20 वर्ष म्हातारा झाला तरी मडपिकावरच जगायचं? भावनेच्या आहारी जाऊन लोकांनी तुला एकदा आमदार केला, तुला निवडून दिलं, त्याच जनतेनं 2014ला तुला घरी बसवला, तुझा भावनेचा उद्रेक तुझं जे असेल ते संपवलं आणि त्या 2009च्या माझा बाप मारला माझा बाप मारला असं करत 2024 पर्यंत माझ्या तमाम 20 कोटी 20 लाख जनतेचा तू बाप मारायला निघाला. परिस्थितीचं भान असणं, समस्येचं भान असणं हे गोष्ट वेगळी आणि कुठंतरी भावनिक होऊन आणि समोरच्या व्यक्तींना भावनिक करून मतदान घेणं वेगळं, ह्याच्यामधला हा फरक कदाचित दोन उमेदवारातला फरक तुम्हाला आजच ह्या व्यासपीठावरनं दिसलेला आहे. विकास विकासाच्या पद्धतीनं चालतो, भावना भावनेच्या पद्धतीनं चालतो. मी मागेही म्हटलं होतं 2019ला आम्ही कडवट शिवसैनिक आहोत, आहोत आहोत आणि राहणारच आहोत. आणि कडवट शिवसैनिक कधीही कुठल्या सत्तेपुढं कुठल्या आमिषापुढं झुकलेला नाही आणि झुकतही नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून 2019ला सुद्धा अशाच पद्धतीचं माननीय उद्धव ठाकरेंनी, तात्कालीन मुख्यमंत्री, माझ्या हातात कंगण बांधला आणि सांगितलं, तानाजीराव ही लोकसभेची जागा धाराशिवची तुम्ही निवडून आणायची आहे, तुम्ही सांगेल तो उमेदवार, तुम्ही सांगेल ती गोष्ट, तुम्ही बांधल ते तोरण. ह्या पद्धतीनं मागचा मी माझीच म्हणेन आज माजी खासदार तुमच्या सगळ्या साक्षीनं आपण त्यांना निवडून आणलं, विकासासाठी निवडून आणलं, मोदींच्यासाठी निवडून आणलं. भारतात आपल्या सत्तेत आपला ह्या ठिकाणचा लोकप्रतिनिधी असावा या भूमिकेतनं आपण निवडून आणलं. आणि तुम्ही बघितलं असेल 2009 पासून आजपर्यंत, आता कधी पुढच्या आठवड्यात 2 दिवसांना 4 दिवसांना येतील, सुरुवात इथनंच असेल, माझा बाप मारला, माझा बाप मारला, माझा बाप मारला, माझा बाप मारला. आला का काय हे? माझा बाप मारला काय हे? 2009, 15 वर्ष झाले आणि आपल्या मराठी भाषेत आपल्या पेरण्या असल्या काय झालं काय झालं तर आपण म्हणतो मडपीक आपण एकदाच घेतो. मडपीक एकदाच असतं की नाही?
का 15-15 20 वर्ष म्हातारा झाला तरी मडपिकावरच जगायचं? ही कुठली पद्धत आहे? ज्यावेळेस भावनेच्या आहारी जाऊन लोकांनी तुला एकदा आमदार केला, तुला निवडून दिलं, त्याच जनतेनं 2014ला तुला घरी बसवला, तुझा भावनेचा उद्रेक तुझं जे असेल ते संपवलं आणि त्या 2009च्या माझा बाप मारला माझा बाप मारला असं करत 2024 पर्यंत माझ्या तमाम 20 कोटी 20 लाख जनतेचा तू बाप मारायला निघाला. ना रुपयाचा विकास, ना रुपयाची पावती, ना रुपयाची कुणाला मदत, ही काय पद्धत आहे? म्हणून भावनेच्या आहारी जाणारा हा मतदारसंघ नाही. त्याचं कारण असं आहे, आतापर्यंत हा दुष्काळी भाग आहे आणि साहेब सोलापूर जिल्हा सुद्धा उजनी होईपर्यंत दुष्काळी भागच होता, आहे अजूनही काही भाग. आणि जो भाग दुष्काळी असतो, ज्या दुष्काळी भागामध्ये जी जनता राहते, ज्यांच्या पोटामध्ये आग असते, त्याच्या डोक्यामध्ये राख असते, हे कोणी विसरायचं नाही. कारण तो मतदार असेल, तो युवक असेल, कुठल्याही टोकाला जाऊन आपला विकास असेल किंवा आपल्या हक्काचं काय असेल तो हिसकावून घेतल्याशिवाय स्वस्त बसत नाही, हे त्याचं उदाहरण आहे. आणि म्हणून ह्या ठिकाणी फक्त आता विकासाची भाषा चालते, भावनिक नाही, विकास आणि विकास. आणि साहेब तुम्ही बघितलं असेल 2019ला हिंदुत्वाची नाळ तोडून, हिंदुत्वाची नाळ तोडून, विकासाची नाळ तोडून महाराष्ट्र ज्या प्रगतीपथावर चाललेला होता त्याला कुठंतरी खीळ बसवून जे तात्कालीन मुख्यमंत्र्यांनी, तात्कालीन शिवसेना प्रमुखांनी जो निर्णय घेतला त्याला उलटून टाकायचं काम सुद्धा ह्या धाराशिव जिल्ह्यातनं सुरुवात झाली. त्याचे साक्षीदार आणि त्याचे मार्गदर्शक आपण आहात, हा संपूर्ण महाराष्ट्र जाणतो. सुरुवात इथून झाली, धाराशिव जिल्ह्यातनं सुरुवात झाली त्या गोष्टीची. आणि तुम्ही बघितलं असेल 2022ला खऱ्या अर्थानं स्थित्यंतर झालं, आपलं सरकार बदल आणि परत विकासाची गंगा त्या जोमानं त्या ताकदीनं परत सुरू झाली. आज आपल्या मुख्यमंत्री एकनाथजीभाई शिंदे आणि आमचे दोन उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आणि आमच्या अजितदादा यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय चांगल्या पद्धतीनं सरकार चाललंय. कधी हे आकडे ऐकले होते? राजाभाऊने आकडे सांगितले, आता त्या आकड्यात मी परत जात नाही. हजारो कोटीचे आकडे कधी ऐकले होते का विकासाचे? आजही आपला भाग जिरायती म्हणून ओळखला जातो, जिरायती म्हणून ओळखला जातो. ज्यांनी साखर कारखाने काढायची नाटकं केली त्यांनी त्याची दारं कधीच बंद करून टाकली. आज संतनाथ सुद्धा मिरगणे साहेबांना माहीत आहे, चालू करण्याचं व्रत मी घेतलं होतं, काही अडचणी आल्या तो थांबला. हा संतनाथ जर तुमचे सगळ्यांचे साथ असेल, देवेंद्राचा मला आशीर्वाद आहेच, शासनाचा आशीर्वाद आहेच, सगळ्यांची साथ असेल तर याच्या 6 महिन्यामध्ये वर्षामध्ये संतनाथ सुद्धा आपण चालू करू शकतो. हे तुमच्या ताकदीवर चालू करू शकतो. कुणाचा माई का लाल त्या ठिकाणी आडवा येणार नाही तो कारखाना चालू करणार, कारण सर्वसामान्य जवळपास 9 तालुक्याची अस्मिता असलेला तो संतनाथ कारखाना आहे. प्रत्येक आज या ठिकाणी शेतकऱ्याचे सभासदाचे पैसे त्या ठिकाणी अडकलेले आहेत. ही वस्तुस्थिती आहे.